ताई सुनील बाणखेले नगराध्यक्ष पदासाठी आपल्या पूर्ण मंचरमधून त्या उभे आहेत. आपले चिन्ह घड्याळ. आणि ह्या ज्योतिताई थोरात ह्या प्रभाग क्रमांक 4 मधून नगरसेवक पदासाठी उभे आहेत आणि दोन मशीन असणार आहेत. दोन्ही मशीन मध्ये वेगवेगळी घड्याळाचीच बटणं दाबायची.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपचे महायुतीचे हे दोन उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 4 मधून आपले ज्योतिताई थोरात आणि आपल्या नगराध्यक्ष पदासाठी सौ मोनिकाताई सुनील बाणखेले या उभ्या आहेत. मतदान जे होणार आहे, जिथे मतदान होणार आहे तिथे दोन मशनी असणार आहेत. तुम्हाला दोन मतदान करण्याचा अधिकार आहे. एक नगराध्यक्षाला करायचं आणि एक नगरसेवकला. घड्याळ चिन्ह दाबायचं आणि दोन्ही उमेदवारांना बहुमताने विजयी करायचं.
त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या भागामध्ये विकासाची कामं झालेली आहेत का काही?
वार्ड प्रभाग क्रमांक 4मध्ये या सुनील बाणखेले यांच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या रोडचा जो प्रॉब्लेम होता, पावसाळ्यामध्ये चालायला अतिशय कठीण जात होतं. दुधाच्या किटल्या इथून रोडपर्यंत डोक्यावरून न्यायला लागायचे. त्यानुसार आम्ही त्यांना विनंती केली होती की आमच्या रोडचं तेवढं पहा काम, प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह करून या ठिकाणी रोड केलेला आहे, डांबरीकरण झालेलं आहे. आमच्या त्या रोडच्या दलदलीतून सुटका त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. परंतु झालेला रोड हा अर्धवट स्वरूपात आहे. तो अजून तितकाच रोड दक्षिणोत्तर होणे आवश्यक आहे. तेव्हा या ताईंच्या माध्यमातून त्यांच्या कारकिर्दीमध्ये तो होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तुम्ही आता हे राहता या ठिकाणी वस्ती?
आणि या ठिकाणी आजूबाजूला संपूर्ण शेतीमध्ये आम्ही राहतो. शेतीमध्ये जनावरं वगैरे भरपूर आहेत आणि आजूबाजूला ऊस शेती भरपूर आहे. ऊस शेती आणि लपण असल्यामुळे या ठिकाणी बिबट्याचा अतिशय प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे. कुत्री इथं नावाला राहिली नाही. परवाच्या दिवशी या ठिकाणी एक गोठा आहे आमच्या शेजारी, त्या गोठ्यामध्ये बिबट्या शिरला होता, परंतु योगायोगानं त्याचा मालक त्या ठिकाणी उठला आणि त्यांनी आरडाओरड केल्यामुळे तो बिबट्या पळून गेला. होणारी गायींची वासरं वगैरे होती ती हानी टळली. त्याचप्रमाणे काल संध्याकाळी इथे रात्री 12च्या सुमारास माझ्या घराच्या अगदी शेजारी बिबट्या होता. आमच्या घरची कुटुंब लग्नाला गेले होते, तिकडून ते 12:30च्या दरम्यान आले. 12:30 असा आले असता घराच्या मागे त्यांना बिबट्या दिसला.
आणि मग आम्ही तो परत पाहण्यासाठी गेलो. बॅटरी लावल्यामुळं तो पळून गेला. म्हणजे बिबट्याचा फार मोठा प्रादुर्भाव आहे. तेव्हा त्या बिबट्याच्या बंदोबस्तासाठी काय योजना आहे तुमच्या, या तुम्ही स्पष्ट कराव्यात.
बिबट्याचा प्रश्न आता खूप मोठ्या प्रमाणात गंभीर होत असून कालच वळसे पाटील यांनी झालेल्या राष्ट्रवादीच्या सभेमध्ये सांगितलं की यावरती ठोस उपाययोजना करण्यात येणार आहेत. तरी क्रमांक 4 यामध्ये नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आता उत्साह वाढत चालला असून या ठिकाणच्या उमेदवाराविषयी आपण जाणून घेणार आहोत की नेमकी काय परिस्थिती आहे. तुमच्या प्रभागामध्ये वार्ड क्रमांक 4 मध्ये ओपन पुरुष असताना देखील तुमच्या प्रभागातून महिलेला उमेदवारी देण्यात आली, याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे?
नमस्कार, मी कुणाजी गणपत लोंढे, राहणार प्रभाग क्रमांक 4. तर याच्या पाठीमागं म्हणजे यांची 5-6 वर्षापूर्वीची तळमळी जनतेसाठी, त्या जनतेसाठी तळमळीने आम्ही त्यांना उमेदवारी दिली. बाकी जे प्रभागात जे कामं आहे ते योग्य वेळी ते करतात.
नगराध्यक्ष पदासाठी योग्य उमेदवार कोण आहे असे तुम्हाला वाटतं?
नगराध्यक्षपदासाठी मोनिकाताई आहेच आहेत ना.
मोनिका बाणखेले यांचे या प्रभागामध्ये काही कामं झालेले आहेत का?
हां, या प्रभागामध्ये हा जो रस्ता आहे हा त्यावेळेस मला वाटतं आढळराव दादांच्या उद्घाटनाने केलेलं आहे.
या परिसरामध्ये अजून काही समस्या आहेत का ज्या तुम्हाला भेडसावत आहेत?
बिबट्याचं जास्त आहे. बिबट्याचं आमच्या इकडे जास्त आहे, बिबट्याचं जास्त वावर आहे. आत्ताच एक 15 दिवसापूर्वी आमचं एक कालवड आहे छोटं, ते बिबट्याने पकडलं होतं.
मोनिका सुनील बाणखेले, पूर्ण गावामधून त्यांना मतदान आहे. त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. आणि दुसऱ्या 4 नंबर प्रभागमधून ज्योती दिलीप थोरात, त्यांचं पण चिन्ह घड्याळ. त्या दोन्ही घड्याळच्या चित्रावर शिक्का, चिन्हावर शिक्का मारायचा आणि त्यांना विजय करायचा. दोन मसनी असतील, दोन मसनीमध्ये दोन घड्याळाची चिन्ह पाहायची आणि त्याच्यावर शिक्का मारून त्यांना विजय करायचा.
दोन याच्यावर मारायचं.
दोन याच्यावर, दोन मसनी असतील.
नगराध्यक्षाचा एक नगर, म्हणजे दोन मतदानाचा अधिकार आहे तुम्हाला.
दोन मतदानाचा.
दोन मतदान द्यायचे.
चालेल.